नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडीमध्ये येत असणाऱ्या वॉर्निंग लाईट्स पाहणार आहोत. या लाईट्स कशामुळे येत असतात, त्याचा अर्थ काय असतो हे बऱ्याच जणांना माहीत नसल्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. तर असे अजिबात नाही केले पाहिजे, कारण यामुळे गाडीचे जर नुकसान होऊ शकते, बरोबरच ड्रायव्हर व प्रवाशांनाही हानी पोहोचू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडीमध्ये असणाऱ्या पंधरा वॉर्निंग लाईट्स पाहणार आहोत, ज्याची माहिती प्रत्येक गाडी चालवणाऱ्या व्यक्तीला माहीत पाहिजेच. तर चला सुरू करूया. जेव्हा आपण गाडीचे इग्निशन ऑन करतो तेव्हा डॅशबोर्डवर असणाऱ्या सर्व लाईट्स अशा प्रकारच्या इथे आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आपण जेव्हा गाडीचे इंजिन चालू करतो, म्हणजेच गाडी स्टार्ट करतो, त्यावेळेस डॅशबोर्डवर असणाऱ्या वॉर्निंग लाईट्स या सगळ्या निघून गेल्या पाहिजेत. परंतु गाडी चालू केल्यानंतर म्हणजेच इंजिन चालू असताना तुम्हाला एखादी जरी लाईट डॅशबोर्डवर दिसत असेल तर ती लाईट कशामुळे आली असेल, त्या लाईटचा अर्थ काय आहे, मग ती कोणतीही लाईट असो, डॅशबोर्डवर आलेली लाईट ही कसली आहे हे समजण्याआधी तुम्हाला त्या लाईटच्या कलरबद्दल माहिती असणे खूप आवश्यक आहे. तर यामध्ये तीन रंगाच्या लाईट येत असतात. सगळ्यात पहिल्या कलरची लाईट आहे ती म्हणजे रेड लाईट. रेड कलरची लाईट खूप धोकादायक असते. जर गाडीच्या डॅशबोर्डवर रेड कलरची कोणतीही लाईट येत असेल तर तुम्ही ताबडतोब गाडी थांबवण्याचा प्रयत्न करा किंवा साईडला लावा व लगेच जवळच्या गॅरेजमध्ये किंवा सर्व्हिस सेंटरमध्ये संपर्क करून तुम्ही त्या लाईटबद्दल विचारून घेतले पाहिजे. त्यावर ते सर्व्हिस सेंटरवाले ती लाईट कसली आहे व त्यावर गाडी चालवू शकतो की नाही याबद्दल व्यवस्थित माहिती सांगतील. पण बऱ्याचदा लाल रंगाची लाईट असल्यामुळे ती ज्या कारणामुळे येत आहे तो प्रॉब्लेम त्यांच्याकडून सॉल्व्ह करून घेतल्यानंतरच गाडी चालवली पाहिजे, अन्यथा प्रवासामध्ये पुन्हा पुढे जाऊन प्रॉब्लेम येऊ शकतो. दुसऱ्या प्रकारची लाईट आहे ती म्हणजे पिवळ्या किंवा नारिंगी रंगाची लाईट. अशी लाईट आली तर याचा अर्थ असा होतो की हाय रिस्क तर नाही आहे, यामध्ये तुम्ही गाडी चालवू शकता, परंतु लवकरात लवकर तुम्हाला त्याचे काम करून घ्यायचं आहे. ही लाईट येण्याचं कारण असं आहे की कोणताही सेन्सर किंवा एखादी गोष्ट डिसेबल झाली असेल तर अशा कलरची लाईट गाडीच्या डॅशबोर्डवर दिसून येते. तिसरी जी लाईट आहे ती म्हणजे ग्रीन किंवा ब्ल्यू. तर याचा अर्थ असा की गाडीमध्ये असणारी एखादी गोष्ट किंवा सेन्सर किंवा एखादी सिस्टम ही ॲक्टिवेट झाली असेल तर अशा रंगाची लाईट आपल्याला पाहायला मिळते. काही ज्या वॉर्निंग लाईट्स असतात त्या ब्लिंक होत असतात किंवा काही कंटिन्यू चालू असतात. तर अशाच वॉर्निंग लाईट्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात पहिली लाईट आहे ती म्हणजे स्पॅनर वॉर्निंग लाईट, म्हणजे सर्व्हिस रिक्वायर्ड लाईट. अशा प्रकारची लाईट आली तर आपण काय चेक केले पाहिजे? तर सगळ्यात पहिली आपल्या गाडीचे सर्व्हिस ड्यूचा टाईम आला आहे का, गाडीचे एक्सलेटर पेडल वर्क होत आहे की नाही, फ्युएलचा supply, air supply, E C M काम करत आहे की नाही, या सगळ्या गोष्टी चेक कराव्या लागतात. किंवा वायरिंगमध्ये जर प्रॉब्लेम असेल तर अशा प्रकारची लाईट येत असते. या व्यतिरिक्त अजून खूप साऱ्या गोष्टी असू शकतात. या व्हिडिओमध्ये जेवढ्या वॉर्निंग लाईट्स आपण पाहणार आहोत, जेवढे प्रॉब्लेम्स बघणार आहोत, त्या व्यतिरिक्त अजूनही प्रॉब्लेम असू शकतात. असे नाही की एखाद्या वॉर्निंग लाईट्सबद्दल आपण जेवढे प्रॉब्लेम बघितले तेवढेच असतील, त्या व्यतिरिक्त दुसरेही प्रॉब्लेम असू शकतात.
यामध्ये दुसरी लाईट आहे ती म्हणजे चेक इंजिन लाईट म्हणजेच माल फंक्शन वॉर्निंग लाईट. या लाईटला इमिशन कंट्रोल लॅम्पसुद्धा बोलू शकतो. ही लाईट तेव्हाच येते जेव्हा गाडीतील इमिशन सिस्टम व्यवस्थित वर्क होत नसेल, त्यावेळेस ही लाईट डॅशबोर्डवर दिसत असते. ही लाईट येण्याचं कारण असं आहे की इंजिनमध्ये जेवढे सेन्सर बसवले आहेत ते ई सी you connected आहेत. जर ई सी यूला प्रत्येक सेन्सरकडून इनपुट मिळाला नाही तर ही लाईट आपल्याला दिसून येते. यामध्ये दोन प्रकारच्या लाईट येत असतात, त्या म्हणजे येलो आणि रेड. रेड लाईट ही खूप हाय रिस्की असते व येलो कलरची थोडी कमी रिस्की. येलोमध्ये आपण गाडी चालवू शकतो, परंतु अशा केसेसमध्ये काय होते जसे की map sensor, auto sensor, throttle body sensor, T P sensor, I S C valve sensor अशा प्रकारच्या सेन्सरचे इनपुट ई सी यूला मिळाले नाही किंवा सिग्नल मिळाला नाही तर येलो लाईट आपल्याला दिसून येते. तिसरी लाईट आहे इंजिन टेम्परेचर वॉर्निंग लाईट. या लाईटमध्ये सुद्धा तीन लाईट आहेत, एक ग्रीन किंवा ब्ल्यू, दुसरी येलो किंवा ऑरेंज आणि तिसरी रेड. ग्रीन किंवा ब्ल्यू लाईट जर येत असेल तर कूलिंग सिस्टम एकदम ओके आहे असे समजले जाते आणि जर त्या ठिकाणी येलो किंवा ऑरेंज लाईट आली तर अशा केसेसमध्ये आपल्याला कूलंट चेक करावे लागते, जेणेकरून कूलंटची लेवल कमी झाली असेल तर अशा वेळेस ही लाईट दिसून येते. तिसरी लाईट आहे ती म्हणजे रेड लाईट. ही लाईट हाय रिस्क असते. ही लाईट जर तुम्हाला डॅशबोर्डवर दिसून येत असेल तर गाडी तुम्ही चालवूच नका, त्यावेळेस तुम्ही गाडी थांबवून इंजिन बंद केले पाहिजे. अशा केसेसमध्ये radiator cooling fan, thermostat valve, water pump या सगळ्या गोष्टी चेक कराव्या लागतात. यामध्ये एकही सिस्टम काम करत नसेल तर अशा प्रकारची रेड कलरची लाईट आपल्याला दिसून येते. चौथ्या नंबरची लाईट आहे बॅटरी चार्जिंग सिस्टम. ही लाईट येण्याचं कारण असं आहे की तुमची बॅटरी चार्ज होत नाही आहे, म्हणजेच अल्टरनेटर काम करत नाही. बाकी इतरही गोष्टी असू शकतात, जसे की इंजिन बेल्ट तुटला असेल तर अल्टरनेटर काम करणार नाही व त्यामुळे बॅटरी चार्ज होणार नाही किंवा काही वायरिंगचा इश्यूसुद्धा असू शकतो. चार्जिंग सिस्टम कुठे ब्रेक झाली असेल तर बॅटरी लाईट आपल्याला तिथे दिसून येते. पाचवी लाईट आहे इंजिन ऑइल प्रेशर लाईट. ही लाईट खूप धोकादायक आहे. ही लाईटसुद्धा दोन कलरमध्ये येते, एक म्हणजे येलो आणि दुसरी रेड. जर यामध्ये येलो कलरची लाईट आली तर तुम्हाला इंजिन ऑइल लेवल चेक करायची असते. ऑइल लेवल लो झाली की अशा प्रकारची लाईट इंडिकेट होत असते. आणि दुसरी म्हणजे रेड कलरची लाईट. जर रेड कलरची लाईट शो होत असेल किंवा ब्लिंक होत असेल तर सगळ्यात पहिले तुम्हाला ऑइल प्रेशर स्विच चेक करावा लागेल. जर स्विच बरोबर असेल तर ऑइल पंप किंवा स्टेनर चॉक असू शकतो, कारण तेव्हाही अशा प्रकारची लाईट ब्लिंक होत असते. यामध्ये दुसरी लाईट म्हणजे सर्व्हिस ड्यू रिमाइंडर लाईट, ही सुद्धा तिथे येत असते. हे सुद्धा खूप धोकादायक आहे, तर याचीही काळजी तुम्ही घेतली पाहिजे. सहावी लाईट आहे ब्रेक सिस्टम वॉर्निंग लाईट. ही लाईट येण्याचं प्रमुख कारण म्हणजे गाडीचा हँडब्रेक एंगेज असेल तर ही लाईट दिसत असते. हँडब्रेक एंगेज नसेल तर ब्रेक ऑइलची लेवल कमी असेल, हँडब्रेक स्विचची वायरिंग ब्रेक झाली असेल किंवा ब्रेक ऑइल स्विच वायरिंगमध्ये काही प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा या प्रकारची लाईट तुम्हाला दिसून येईल.
सातवी लाईट आहे A B S warning light, म्हणजे अँटी लॉक ब्रेकिंग सिस्टम. आजकालच्या जवळपास सर्वच नवीन कार्समध्ये ए बी एस सिस्टम ही दिली आहे आणि ही लाईट बऱ्याचदा सर्वांच्या नजरेस पडणारी आहे. जर अशा प्रकारची लाईट आली तर तुम्हाला सगळ्यात पहिले चारही व्हील सेन्सर चेक करून घ्यायचे आहेत. एखादा सेन्सर जरी खराब, फॉल्टी किंवा वायरिंगमध्ये इश्यू असेल तर अशा प्रकारची लाईट तुम्हाला तिथे दिसून येईल. आणि जर ए बी एस मॉड्यूलमध्ये काही इंटरनल प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा ही वॉर्निंग लाईट दिसून येईल. त्यामध्ये सुद्धा दोन कलरच्या लाईट येतात, एक म्हणजे रेड आणि दुसरी येलो. रेड कलरची लाईट आली तर आपला ए बी एस काम करणार नाही, म्हणजेच गाडीचे ब्रेकिंग सिस्टम काम करणार नाही. यामध्ये तुम्हाला गाडी थांबवणे खूप गरजेचे आहे. येलो कलरची जर लाईट येत असेल तर ब्रेकिंग सिस्टम काम तर करत आहे, पण जितके चांगल्या परफॉर्मन्सने ब्रेकिंग झाले पाहिजे तेवढा चांगला परफॉर्मन्स मिळणार नाही. अशा कंडिशनमध्ये तुम्ही गाडी हळूहळू चालवू शकता. आठवी लाईट आहे ग्लो प्लग वॉर्मिंग लाईट. ही लाईट तेव्हाच येते जेव्हा हीटर काम करत नसेल किंवा ग्लो प्लग खराब असतील तर अशा प्रकारची लाईट शो होते. या लाईटला प्री हीटिंग लाईट असेही बोलले जाते. आजकाल लेटेस्ट नवीन गाड्यांमध्ये या लाईटला इंजिन मॅनेजमेंट सिस्टमसुद्धा बोलले जाते. जसे की टर्बोचार्जरचे ॲक्च्युएटर काम करत नसतील किंवा एअर मास सेन्सर काम करत नसेल तर अशा प्रकारची लाईट तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. जर लाईट ब्लिंक होत असेल तर इंजिन मॅनेजमेंट सिस्टममध्ये फॉल्ट असू शकतो. नववी लाईट आहे इमोबिलायझर वॉर्निंग लाईट. ही लाईट आली की गाडी स्टार्ट होत नाही. अशा वेळेस गाडीला स्कॅनर लावून की कोडिंग करावे लागते, त्यानंतरच प्रॉब्लेम सापडू शकतो. जर ट्रान्सपोंडर की किंवा ट्रान्सपॉन्डर कॉईल यामध्ये प्रॉब्लेम असेल तरीही लाईट ही शो होत असते, किंवा काही वायरिंगमध्ये प्रॉब्लेम असेल किंवा ई सी यूमध्ये प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा अशी लाईट तुम्हाला तिथे दिसते. येथे जेवढ्या लाईट तुम्हाला दिसत आहेत त्या सर्व गाडी रिलेटेड आहेत. दहावी लाईट आहे पॉवर स्टेअरिंग वॉर्निंग लाईट. या लाईटला ई पी एस लाईटसुद्धा म्हटले जाते. या लाईटचे येण्याचं कारण असं की स्टेअरिंग व्हीलचा टॉर्क सेन्सरमध्ये काही इश्यू असू शकतो व ई पी एस मॉड्यूलमध्ये काही प्रॉब्लेम असेल तरीही ती शो होत असते. तसेच तुमच्या गाडीमध्ये हायड्रोलिक पॉवर स्टेअरिंग असेल तर स्टेअरिंग ऑइल लेवल लो असू शकते, तरीही अशा प्रकारची लाईट दिसून येते. अकरावी लाईट आहे फ्युएल फिल्टर वॉर्निंग लाईट. ही लाईट आल्याने सगळ्यात पहिले तुम्हाला फ्युएल फिल्टर चेक करावे लागेल. जर तो चोक झाला असेल किंवा फिल्टरमध्ये पाणी असेल तर अशा प्रकारची लाईट तुम्हाला तिथे दिसेल. आणि याच रिलेटेड आणखी एक लाईट आहे, ती म्हणजे water in fuel warning light. He light आल्याने अशा कंडिशनमध्ये तुम्हाला फ्युएल गेज व फ्युएलची क्वालिटी चेक करावी लागेल. जर त्यामध्ये पाणी सापडले तर अशा प्रकारची लाईट तुम्हाला तिथे दिसून येईल. बारा नंबरची लाईट आहे ती म्हणजे T P M S light, म्हणजे टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टम. ही लाईट येण्याचं कारण की टायरमध्ये हवा कमी असेल तर अशी लाईट तुम्हाला तिथे इंडिकेट होईल. जर टायरमध्ये हवा भरूनसुद्धा लाईट जात नसेल तर तुम्हाला टी पी एम एस म्हणून एक बटन असेल, ते तुम्हाला सत्तावीस सेकंदपर्यंत प्रेस करून होल्ड करावे लागेल. त्यानंतर पूर्ण रिसेट झाल्यानंतर ती लाईट तुम्हाला पाहायला मिळणार नाही. किंवा जर त्या ठिकाणी बटन नसेल तर व्हेकल मॅनेजमेंट सिस्टम यामध्ये जाऊन ते तुम्हाला रिसेट करावे लागते.
तेरा नंबरची लाईट आहे ऑटोमॅटिक ट्रान्समिशन लाईट. यामध्ये दोन प्रकारच्या लाईट येतात. पहिली म्हणजे ऑटोमॅटिक ट्रान्समिशन लाईट व दुसरी म्हणजे high temperature automatic transmission light. जर ऑटोमॅटिक ट्रान्समिशन लाईट आली तर तुम्हाला ट्रान्समिशन फ्लुइड चेक करावे लागेल व ट्रान्समिशन सिस्टम पण चेक करावी लागेल. परंतु जर high temperature automatic transmission light आली तर त्यामध्ये तुम्हाला फ्लुइड तर चेक करावं लागेल, या व्यतिरिक्त तुम्हाला कूलंटसुद्धा चेक केलं पाहिजे. चौदा नंबरची लाईट आहे ॲडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोल लाईट. या लाईटमध्ये दोन कलर आहेत, एक ग्रीन व दुसरा येलो. ग्रीन कलर लाईट आली तर याचा अर्थ क्रूज कंट्रोल ॲक्टिवेट आहे आणि येलो कलरमध्ये आली तर क्रूज कंट्रोल डिॲक्टिवेट झाले आहे. बऱ्याच कारमध्ये तुम्ही क्रूज कंट्रोल बघितले असेल, पण आता लेटेस्ट इंडियन कारमध्ये सुद्धा काही कार आहेत त्यामध्ये क्रूजबरोबरच म्हणजे स्पीडबरोबर गाडीलासुद्धा मेंटेन करता येते. पहिले फक्त स्पीडला कंट्रोल करता येत होते, पण आता तसं नसून स्पीडबरोबरच गाडीलासुद्धा मेंटेन करण्याचं काम ते करत असतं. पंधरा नंबरची लाईट आहे ट्रॅक्शन कंट्रोल वॉर्निंग लाईट. ही एक प्रकारची सिस्टम आहे, ती नेहमी कंटिन्यू चालूच असते. एखाद्या वेळेस जर सिस्टममध्ये काही प्रॉब्लेम आला तरच ही लाईट तुम्हाला दिसून येईल. यामध्ये तुम्हाला व्हील सेन्सर किंवा मॉड्यूलमध्ये काय प्रॉब्लेम असेल तर अशा प्रकारची लाईट इंडिकेट होत असते. आत्तापर्यंत आपण जेवढ्या लाईट्स पाहिल्या त्यामध्ये कोणत्याही लाईटचा इश्यू क्लिअर होत नसेल तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला सर्वप्रथम कार स्कॅन करावी लागेल आणि कार स्कॅन केल्यानंतर जो डी टी एस कोड येईल तो बघूनच त्याप्रमाणे तुम्हाला काम करून घ्यावे लागेल. अजूनही बऱ्याच प्रकारच्या वॉर्निंग लाईट्स कारमध्ये येत असतात. काही लाईट्स आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया, कारण एकाच व्हिडिओमध्ये सर्व लाईट्स दाखवल्या तर व्हिडिओ खूप मोठी होऊन जाईल. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.